आज शनिवार पंधरा जून जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. या जायकवाडी धरणात किती आवक सुरू आहे तसेच जायकवाडी धरणात किती पाणीसाठा आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. जायकवाडी पाणलोट क्षेत्रात होणारा पाऊस हा पूर्णपणे थांबला आहे. यामुळे येथून येणारी जी आवक होती ती कमी झाली आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात एक हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी क्युसेकने पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आज आवक घटली आहे. जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा दोन पॉईंट नऊशे नऊ दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात उपयुक्त पाणीसाठा हा एकशे बावीस पॉईंट शहात्तर दशलक्ष घनमीटर इतका राहिला आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास जायकवाडी पाच पॉईंट अडुसष्ट टक्क्या टक्के भरले आहे. मागील वर्षी याच तारखेला धरण एकतीस पॉईंट छप्पन टक्के भरले होते. दरम्यान मागील वर्षी पुरेसा पाऊस झाला नाही, यामुळे जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरलं नव्हतं. यंदाच्या उन्हाळ्यात जायकवाडीची पाणी पातळी तीन टक्क्यावर आली होती. यामुळे मराठवाड्यावर भीषण पाणी टंचाईचं ढग दाटून आलं होतं. पण यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झाला, यामुळे काहीसा दिलासा मिळाला आहे.